जागतिक ट्रॉमा दिनानिमित्त मेडिकवर हॉस्पिटल्सने लोकांना स्मरण करून दिलं की ट्रॉमा म्हणजे केवळ रस्ते अपघात नव्हे, तो कुठेही कधीही होऊ शकतो. महामार्गावरील वेगवान धडक, घरगुती पडझड, औद्योगिक अपघात, कामाच्या ठिकाणी झालेल्या दुखापती किंवा भावनिक धक्के. प्रत्येक घटनेचा परिणाम शरीरावरच नव्हे तर मनावरही होतो. प्रत्येक जखमेमागे एक कथा असते, भीतीची, जगण्याची आणि पुनर्प्राप्तीची. तसेच तिच्यासाठी वेळेवर, संवेदनशील आणि सर्वसमावेशक वैद्यकीय मदत अत्यावश्यक असते. मेडिकवर हॉस्पिटल्सने आपल्या अत्याधुनिक आपत्कालीन आरोग्यसेवा आणि तज्ज्ञांच्या नेटवर्कच्या माध्यमातून देशभरात ट्रॉमा केअरमध्ये विश्वासार्ह नाव मिळवलं आहे. हॉस्पिटलमधील ट्वेंटी फोर बाय सेवन आपत्कालीन विभाग, neuro surgery, orthopaedics, general surgery आणि क्रिटिकल केअर विभागातील तज्ज्ञ, आधुनिक trauma I C U, modular operation theatre आणि रॅपिड रेस रेस्पॉन्स ॲम्ब्युलन्स सेवा या सर्व सोयींमुळे गंभीर रुग्णांना अत्यावश्यक क्षणी जगातील दर्जेदार उपचार मिळतात.